Ambernath मध्ये एका 18 वर्षीय युवकाचा स्कायवॉकवरून पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा युवक स्कायवॉकवरून खाली पडतानाचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलंय. अशरफ अनवर सय्यद असं मृत युवकाचं नाव असून तो उल्हासनगरच्या म्हारळ गावात राहणारा आहे. मंगळवारी रात्री तो Ambernath परिसरात घरच्यांना न सांगता आला होता. यानंतर मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास तो स्कायवॉकवरून खाली कोसळला. हा रस्ता स्टेशनकडून शहराकडे जाणारा मुख्य रस्ता असल्यामुळे रात्रीही या रस्त्यावर तुरळक वर्दळ असते. त्यामुळे काही वेळातच ही घटना पोलिसांना समजली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अशरफ याला छाया उपजिल्हा रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी Ambernath पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अशरफ स्कायवॉकवरून कसा पडला, त्याला कोणी ढकललं का किंवा तो दारूच्या नशेत होता का, या सगळ्याचा तपास सुरू केलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.